नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे तुम्हाला 14 ऑगस्टला मिळाले का? 14 ऑगस्टला कोणाकोणाला पैसे मिळाले? फॉर्म भरूनही 17 ऑगस्टला तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का किंवा का झाले नाहीत? ज्यांना 17 ऑगस्टला पैसे मिळाले नाही त्यांना पैसे कधी मिळणार? तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे की बऱ्याच महिलांच्या खात्यावर 14 ऑगस्टला 3000 रुपये जमा झालेले आहेत. या महिलांचा फॉर्म हा 31 जुलैच्या अगोदर अप्रूव्ह झाला होता, म्हणून या महिलांना 14 ऑगस्टला 3000 रुपये मिळाले आहेत. आणि बाकी सर्व महिला ज्यांचा फॉर्म हा 31 जुलैच्या अगोदर अप्रूव्ह झाला आहे त्यांना 17 जुलैला 3000 रुपये मिळाले आहेत. पण बऱ्याच महिलांचा फॉर्म 31 जुलैच्या आधी अप्रूव्ह झाला आहे, पण त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. याचे मुख्य कारण म्हणजे तुमचा आधार नंबर हा बँक खात्याला लिंक नाही, म्हणून तुमच्या अकाउंटला पैसे आलेले नाही. यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन आपला आधार नंबर हा आपल्या बँक खात्याशी लिंक करायचा आहे, जेणेकरून तुमचे पैसे पुढच्या टप्प्यात तुमच्या बँक खात्यावर जमा होतील. आता बऱ्याच महिलांनी लेट फॉर्म भरलेत म्हणून त्यांचे पैसे पुढच्या टप्प्यात येतील. पुढच्या टप्प्यात त्यांना 4500 रुपये मिळतील. आता फॉर्म भरण्याच्या तारखेमध्ये वाढही होऊ शकते, म्हणून ज्या महिलांनी अजून फॉर्म भरलाच नाही त्यांनी लवकरात लवकर आपला फॉर्म भरून टाका. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न मी या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. म्हणून व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.